नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ए निंद्र, ಅಲ್ಲೇ ನಿಂದ್ರೆ.
ಹಿಂದೆ ಹಿಂದೆ.
ಏ ನಿಂದ್ರ. ಏ ಹೋರಿ ಹತ್ತ ಹೋರಿ ಸಲೀಮ, ಹೋರಿ ಹೋರಿ ಸಲೀಮ. ಏ ನಿಂದ್ರ ಅಣ್ಣ, ಏ ನಿಂದ್ರ, ಏ ನಿಂದ್ರ, ಹೋರಿ ಹೋರಿ. ಹೋ ನಾವು ಅಡ್ಡಿ ಒಯ್ದು ಯಾನು ಮರಯ.
ಏ ಹಂಗೆ ಬಾ, ಹಂಗೆ.
ಬಾ ಬಾ, ಈ ಕಡೆ ಬಾ. ಏ ಏ ಚಪ್ಪಲ್ ಬಿಡು ಕೈಯಂದ. ಏ.
काल मी याच पुलावरून बाईट दिलेला होता की संखच्या तलावात 70% पाणी येईल आणि पाणी वाढेल. आज आपल्याला बघायला भेटत आहे की पुलावरून पाणी जात आहे. संख ते आसंगी गुड्डापूर रस्ता हे वडा आहे. हे लोक काल रात्री 12 ते 2 वाजेपर्यंत लोकल पाऊस म्हणजे तिल्ल्याळ या परिसरात चांगला जोरदार पाऊस पडल्यामुळे अचानक हे फुलावरून पाणी आलेलं आहे. पहाटे 5 वाजल्यापासून फुलावरून पाणी जात आहे. एक नंबर आणि पाणी वाढू शकतील असे अंदाज मी काल या पुलावरूनच माहिती दिलं होतं. संख तलाव आपला 70-80% भरेल. आज आणि मी परत अंदाज देऊ शकतो की येणाऱ्या 30 तारीखपर्यंत आपला संख तलाव ओव्हरफुल होईल असे. गोविंद गळवे, हवामान अंदाजक संख. धन्यवाद. हे वडा 10 दिवसाच्या अगोदर मी सांगितला होता वडा येणार म्हणून. आज हे आपल्याला खरोखर आपल्याला सर्वांना बघायला भेटत आहे. धन्यवाद. सगळ्यांचा विश्वास असू दे, सगळ्यांचा मला आशीर्वाद असू दे. मी शेतकरीसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. 99% माझे शेतकरीसाठी कुठलाही पीक नुकसान होऊ नये व डाळिंब बाग, द्राक्ष बागासाठी फायद्याचा ठराव म्हणून मी विनामूल्य सर्व शेतकऱ्यांना मी माहिती देऊ शकतो. धन्यवाद.